थंडीच्या सीझनमध्ये बाजारात लाल लाल ताजे गाजर अगदी मुबलक प्रमाणात मिळतात. तर मग ह्या थंडीमध्ये गाजराचा हलवा हा झालाच पाहिजे. तर आज आपण मावा किंवा मिल्क पावडर न वापरता घरातच उपलब्ध साहित्यात गाजराचा हा हलवा बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे गाजर पहिल्यांदा व्यवस्थित सालून घ्यायचे आहेत. सर्व गाजर हे आपल्याला सालून घ्यायचे आहे. सालून झाल्यावर हवं असेल तर परत एकदा गाजर धुवून घ्यायचे, ज्यामुळे एक्स्ट्रा माती वगैरे असेल तर ते निघून जाते. गाजर आपले सालून झाले आहे. आता हे सर्व गाजर आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत. शक्यतो गाजराचा किस हा जाडसरच असला पाहिजे, तर तो हलव्यात चांगला लागतो. खूप बारीक किसणीने किसू नका. तर गाजर बघा इथे आपले किसून झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता जाडसर किसणीमुळे किस हा आपला छान असा जाडसर झालेला आहे. आता हलव्यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट्स हे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता हे घेतलेले आहे. इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. ड्रायफ्रूट्स हे आपल्याला इथे जाडसरच कट केलेले घ्यायचे आहेत. तर जाडसर कट केलेले ड्रायफ्रूट्स हे हलव्यामध्ये छान क्रंची लागतात. हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये एक दोन वेळा चालू बंद करून जाडसर असे ड्रायफ्रूट्स वाटून घेऊ शकता. आता गॅसवर एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप मी टाकून घेतलं आहे. तूप हे गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ड्रायफ्रूट्स हे टाकून घ्यायचे आहेत व ड्रायफ्रूट्स आपल्याला गरम तुपामध्ये छान असे लालसर रंगावर चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर पाच ते दहा मिनिटांनंतर ड्रायफ्रूट्स आपले तळून झाले आहेत. ते आता एका प्लेटमध्ये आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. तर बघा ड्रायफ्रूट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच तुपामध्ये आपण किसलेलं गाजर टाकून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला हवं असेल तर अजूनही तुम्ही तूप इथे ॲड करू शकता. तर आता तुपामध्ये हा गाजराचा किस आपल्याला एकसारखा हलवायचा आहे आणि मऊ होईपर्यंत अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि साधारणतः आठ ते दहा मिनिट आपल्याला हा गाजराचा किस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आठ ते दहा मिनिटांनंतर गाजराचा कलर हा बदललेला आहे आणि हे आता छान सॉफ्ट झालेला आहे आणि त्याची क्वांटिटी पण पहिल्यापेक्षा आता कमी झालेली आहे. इथे आपल्याला आता एक ग्लास गरम करून घेतलेलं दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरम दुधामुळे टेम्परेचर हे व्यवस्थित मेंटेन होतं व गाजर आपले लवकर शिजायला मदत होते. दूध टाकून घेतल्यानंतर इथे आपल्याला गाजराचा किस आणि दूध हे व्यवस्थित दोन मिनिटं एकत्र करून घ्यायचं आहे. आता लगेच इथे आपल्याला एक वाटी साखर ही लगेच टाकून घ्यायची आहे आणि त्यासोबतच थोडीशी वेलची पूडही यात टाकून घ्यायची आहे. वेलची पूड, दूध व साखर टाकून झाल्यावर हे सर्व गाजराच्या किससोबत मोठ्या गॅसवर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे सर्व एकत्र असं मिक्स झालेलं आहे.
आता दुधामध्येच आपल्याला गाजराचा किस हा संपूर्ण दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हवं असेल तर तुम्ही झाकण ठेवून शिजवू शकता किंवा कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता, पण असं मोकळं शिजवलं तर हलव्याला आपल्या छान अशी चव येते व तो एकदम चविष्ट बनतो. मीडियम फ्लेमवर तीस ते पस्तीस मिनिट आपल्याला हा हलवा दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये दोन तीन वेळा एकसारखा हलवत चेक करून घ्यायचा आहे. आता तीस ते पस्तीस मिनिटांनंतर दूध पूर्ण आटलेलं आहे आणि गाजरही छान आपले शिजले गेलेले आहे. आता बघा आपल्या इथं गाजर हलवा हा तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आपण तळून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आपण मावा किंवा मिल्क पावडरचा अजिबात वापर केलेला नाही. कधी कधी मावा व मिल्क पावडर हे घरात अवेलेबल नसतात, पण त्याच्याशिवायही हा हलवा अगदी सुंदर व चविष्ट बनतो. अगदी दुधामध्येच हा हा पूर्ण हलवा आपण बनवून तयार केलेला आहे. तर तुम्ही असा गाजराचा हलवा नक्की करून बघा. तर गाजराचा हलवा हा आपला आता तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.